बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात ध्येय व कार्य असे ठे करावे की ध्येय व कार्य पाहून दुसरे प्रेरित होऊन आपला आदर्श घेतील व प्रयत्न करण्यास सुरुवात करतील. माणसाने त्याच्या जीवनात ध्येय व कार्य असे करावे की आपलं जे ध्येय व कार्य पाहून दुसरे प्रेरित होतील व आपला आदर्श घेऊन ते सुद्धा प्रयत्न प्रयत्नाला सुरुवात करतील, कार्याला त्यांच्या कार्याला सुरुवात करतील. उदाहरणार्थ, आपल्या राज्यातील एक नामांकित शिक्षक ज्याने तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण देशात स्वतःच्या कार्याने व स्वतःच्या कर्माने नाव केले, म्हणजे संपूर्ण देशा व सरकारी नोकरी सोडून तिचा राजीनामा देऊन फक्त स्वतः बहुजनाच्या उद्धारासाठी स्वतः प्रायव्हेट क्लास चालू करून प्रायव्हेट क्लास चालू करून बहुजनाच्या उद्धारासाठी कार्य केले, असे माननीय कांगणे सर यांना जागतिक शिक्षक दिनाच्या निमित्त मी माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे आता कार्य केले, त्यांच्या हा विद्यार्थी घडवले आहेत, असेच अनेक विद्यार्थी त्याच्या हातून घडो आणि आपल्या देशाचा विकास हो, एवढ्याच ठिकाणी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बंधूंनो, आणि सर्व शिक्षणात सुद्धा सर्व शिक्षक बांधवांना सुद्धा विनंती करतो की त्यांच्यासारखं तुम्ही सुद्धा प्रेरित होऊन कार्य करावं आणि तुमच्या हातून सुद्धा तुम्ही असे विद्या विद्यार्थी घडवावे, म्हणजे अधिकारी कर्मचारी घडतील आणि स्वतःचा त्यांच्या स्वतःचा कुटुंबाचा आणि देशाचा विकास करतील आणि तुमचं नाव सुद्धा त्या इतिहासात करतील. एवढ्या ठिकाणी मला सांगितलं बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्या पण जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद म्हणून पुन्हा ऐकल्याबद्दल.